मुंबईहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी. मुंबईहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा, 3 ते 4 किलोमीटर लागल्या वाहनांच्या रांगा. मिनी पंजाब हॉटेल समोरील रोडचे काम सुरू असताना दगड कोसळल्याने वाहतूक कोंडी. रोडवरील दगड केले बाजूला. वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलिसांची तारेवरची कसरत सुरू आहे.
तर ठाण्यावरनं येत होतो भिवंडीसाठी, मी भिवंडीत राहतो. हा, पण रस्त्यात इतकी ट्रॅफिक होती का जवळजवळ तिथून यायला पाऊण तास बाईकला लागलाय. आणि ट्रॅफिक पुढे आलं तर कळलं तुमच्या माध्यमातून का इथे दरड कोसळी काम करताना, तर त्यामुळे पूर्ण वन साईड आत्ता खुललेली आहे. आणि मला तर वाटतं ही लाईन आता मी होतो तेव्हा ब्रिजपर्यंत होती, आता पार ती म्हणजे इथपर्यंत खारेगाव टोल नाक्याच्या पुढे असेल.
Bureau report, SBN Marathi, Bhiwandi.